डेंजर.
काय होतंय?
ती कुठली इंजेक्शन द्यायचं ते इथूनच सोडून टाका. चालतंय तसं.
काय काय झालं आता?
सोडू मग.
झालं का? कसं वाटलं?
हा.
काय किती उशीर लावा लागली?
ही जर चाललंय की ए वर पिशवी पकड जरा.
तू घे की पिशवी, तुझ्या हातात का दिली पिशवी?
काय त्या वज आहे का त्या पिशवीत?
ए आरू, दी मम्मीकडे पिशवी. तू घेत जाऊन असलं काय दी. ए धर हातात. अन चल.
पप्पाला म्हणा उचलून घे.
ए उचलून घे की तिला, उचलून घे.
उचलून घेऊ काय? चल बाबा. लागा तू घ्यायला पाहिजे विनू बाया.
चले चल गाडो,
जा जा, मामाला घ्यायला लाव.
असलं कसलं हसती गाण्या खाली.
चल लवकर गोटाला
उचलून घे मामाला, उचलून घ्यायला लाव, उचलून घ्यायला लाव.
लात घालेल म्हणा नाटक केल्यावर.
अरे कसलं उशीर लावताय का काय? बहीण भावाला खरंच काम नाही ती.
तुम्हाला उठ वाटतंय का लवकर?
शेळी हाणाय तिकडे, शेळी हाणायचं काम करतो.
काय काय आणू?
शेळी हाण.
शे आहे.
आणू नका, हा ना म्हणते.
हट हट.
काय?
शिला हाकलतोय.
होय, मी शेळी दिसते.
हाय, हाकलले शिला. शी पाठीमागे.
कुठल्या शेळीला हाकायला लागलो तू?
ती काय निघा ना.
वीरबाई उपर केलं ओपन. बस आता, जाऊ चल.
बोला काय बोलाय?
चला.
जायचं का?
नाही, बसून जाऊ की नंतर मग.
अय चल, जायचं का आरू? जावा तुम्ही, मी नाही येत. जावा पाय, नाही येत, जा.
बरोबर चालतंय.
तर मित्रांनो, तरी तुला चाललोय दावा
ए आपे
काय रे?
आहे, चल जरा तू.
तर मित्रांनो, चाललोय मी आत्ता कुठं माहिती आहे का? तर तुला दवाखान्यात घेऊन चाललोय. तर कशासाठी चाललोय, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, मी तुम्हाला सांगेन.
नाही चालवायचं तर काय
<laughs> कशी हसते जीवावर आल्यासारखं.
बघा
तर मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं मी दवाखान्यात कशाला चाललोय, आता मी सांगतोय. तर दोन रक्ता टेस्ट राहिली ती रक्ता टेस्ट आपण करायला आता चाललोय ऋतूच्या. तर जायचं ना? किती दिवस झालं पेंडिंग होतं रक्ता टेस्ट करायला?
जायचं. आता महिना झाला.
तर मित्रांनो, महिना झालं पेंडिंग होतं. काय या विनूबाईला काम नाही, विनूबाईला काम नाही, विनूबाईमुळे झालंय सगळं हे विषय.
इकडून इकडून
का बर?
माझ्यामुळं का
काही येतच नव्हतं लवकर. दवाखान्यात जायचं म्हणल्यावर, चल म्हणल्यावर येत नव्हतं.
गप्प, कारण माझं सांगणं तूच नाही, तुझ्यामुळेच होतं सगळं. मग
तुम्ही असते जागेवर तुम्ही.
कोण? अगं विनूबाई मला नेते कुठं पण.
हा, आता ही डॉक्टर.
विनूबाईला विचार, विनूबाई नेतोय मला कुठं पण.
अजिबात नाही मी.
मला काय खोटं बोलू नका विनूबाईला का.
बरं, विनूभाई नाही तर तुम्ही कशाला जाता?
हा,
हा
विनूभाई नाही तर तुम्ही कशाला जाता? तुम्हाला कारण पाहिजे ना फक्त.
मला विनूबाई चल म्हणलं मला थांब वाटत नाही घरी.
मला तर हेच म्हणतं बरं का,
हा ना,
काय
मला घेऊन जात जा घरी, बस वाटत नाही म्हणतं.
कुठं जायचं असलं की नुसतं मला येऊन बोलवत जा सकाळ सकाळ.
हा नुसतं मला सांगत जा.
मला माहिती हो.
हा, किती खोटं बोलशील लागा.
आणि तुम्हाला कुठं बाहेर जायचं असलं की ह्यांनी तुम्हाला येऊन बोलतात चल म्हणून.
त्याला हा खिजवा फिरवे लगे आम्ही मग जातो.
कुणाला बाहेर जायचं?
तुम्ही दोघं पण तसेच आहेत, जाऊ द्या.
म्हणजे तुम्हाला काय म्हणत, आम्ही सगळं प्लॅनिंग आधीच करतोय.
हो, प्लॅनिंग तुमचे एकच असतं, एक दिवस अगोदर कुठं जायचं असलं की.
गोड गैरसमज आहे तुमचा.
नाही, खरंय.
बघ की सगळं आम्ही डायरेक्ट तसं प्लॅनिंग बिनिंग बनवत नाही,
ऑन the spot असतं, लाईव्ह असतं.
मला माहिती हो.
डायरेक्ट आमचा असतो विषय.
अ का विनूबाया कुठं चालले तर तुम्ही घरात थांबता का?
नाहीच थांबत आणि का थांबू?
मग तीच म्हणते ना, तुमचं आधीच ठरलेलं असतं.
अहो घरात थांबायचं कसं पाय?
कशा म्हणजे?
घरात थांबून काय भेटते?
होय, मग आम्ही पण येत जाईन.
तुमचं काय काम आहे?
तसं नसतं.
आणि तुमचं काय काम आहे?
घरातली कामं करून येणार.
तुम्ही घरात काम कोण करणार?
हो, मग तुम्ही कशाला आहे?
आम्ही फिरायला,
आम्ही बाहेरची कामं करायला.
हा, फिरायला.
हा फिरायला नाही, बाहेरची कामं करायला आपण म्हणतो.
बाहेरची कामं करायला. हो
बरं, मग ते काम बाहेरच्या कामाचे पैसे का आणत नाही का?
हा
येते ती घेऊ.
बिनपगारी फुलाधिकारी.
आम्हाला समाजसेवा करायची.
हा होय,
होय, समाजसेवा फिरायचं तसलं ते पिरडे काय म्हणतात ते बोलता पण येत नाही मला.
म्हणता येत असेल तर म्हणायचं, नाही तर म्हणायचं नाही.
तसलं पीत वाजायचं ना स्टेटस टाकायचं
पिरडीट म्हणते, पिरडीट
किरडी रे
पिरडीट. तर मी बाया आज मी तुला प्रिंटर सांगतो, चल काय विषय नाही.
बघितलं का?
आज दोनदा असणार आहे तुझ्या
एकदा एकदा तुझा बड्डे होता म्हणून काल तू पाजलंय काय?
बर्थडे मध्ये सलग तीनदा पाजले मी, सलग तीनदा.
अजून बड्डेचा अजून पार्टी द्यायची राहिली. मग असू दे की मग त्याला काय.
हा तसं नाही आज नाही.
आत्या सांगी विनू बायाला जरा नीट.
बोल की.
उगा विना कारण मला काय पण मागतंय.
असू दे की काय, तू त्याला पाजायचं, त्यांनी तुला पाजायचं.
हा मग तीच की बरोबर आहे की.
पण तीनदा म्हणतोय, हो, तीनदा काल बड्डे होता म्हणून.
मग किती तू पाजली?
ओ काय अरे तुझा बड्डे होता म्हणून पाहिजे तू.
मी तीनदा पाजले.
बोल की.
अरे बर्थडेच जाऊ दे, दोनदा अशीच पाजलेली, दोनदा बर्थडे साठी पाजली, म्हणजे चारदा झाली, चारदा.
तर मित्रांनो जाऊ द्या, आपण महत्वाच्या मुद्द्यावर येऊ. मित्रांनो जाऊ द्या, ते विषय दिवस सोडून महत्वाच्या मुद्द्यावर येऊ. चला आता आपण दवाखान्यात चाललोय, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. काय म्हणते?
सुई ती टोचायचं म्हटल्यावर टेन्शनच येते
एवढं मला टुचते ती
मला. आत्ताच चक्कर यायला लागली.
चक्कर यायला लागली. नाटक करू नको,
मला टेन्शन येते सुई बघितल्यावर.
काय होत नाही.
रक्त काढून काढून.
हाव टुचून हे करते ते, हाऊस हे करते ते, काय विषय नाही.
आ होय, घ्या तुमचं देता का मग?
टेस्ट माझी नाही, टेस्ट तुझी.
होय.
हां माझी टेस्ट असते म्हणजे मग मी घेतलं असतं.
Ritu.
Ritu Satav.
माझं 27.
वय किती सांग? 27 आहे. तर मित्रांनो कॅमेरासमोर सांगितली नाही आज वय किती तुझी. काय का नाही टाकू दे रे, पोस्ट करू का?
मी किती पॉज घेऊन बोलले पण सगळं दुसऱ्याचं वय सांगायसारखं.
आरूला पण इंजेक्शन देऊ, आरू सारखं किरकिर करते ना.
देऊ की.
द्यायचं तुला इंजेक्शन. ऐ स्वीट जायची इकडे बघ. विचारामध्ये टेन्शनमध्ये ते आत्ता सध्या.
मी चुकीचं सांगितलं वाटतं, माझं 27 नाही.
मग किती?
22-23 असं.
हां बरोबर आहे.
चुकीचं चुकीचं सांगितलं.
तर मित्रांनो चला आता हिला इंजेक्शन देताना दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. करू नको ए.
होतं तुमचं रक्तगट कुठलं मी
ओ पॉझिटिव्ह घेतली रे.
आहे का?
सांगितलंय हो त्यांना.
माहित आहे का?
हा.
माहित आहे का पण?
माहिती.
नक्की आहे?
<laughs>
हा.
द्या.
बाई.
इथं घेणार होते ना?
नाही, ते किट मला दुसरं मिळालं.
अयो.
नाही नाही, थोडंच घेणार आहे, जास्त मोठं जरा.
असू दे, काय होत नाही, थोडं घेते ते.
थांबा, पकडाव.
घेतलं तर जास्त पण घ्या, नवऱ्याचं रक्त पिऊन पिऊन कसं ना.
होय, इथून म्हटलं टेन्शन येते.
नक्की ह्या वळा लागल्या समजून नाही. मोठं जरा.
आरू, मम्मीला काय करते ती? तिकडे बघ, काय करायला मम्मीला?
डेंजर.
काय होतंय?
ती कुठली इंजेक्शन द्यायचं ते इथूनच सोडून टाका. चालतंय तसं.
मॅडम.
काय काय झालं आरू?
सोडू मग.
झालं का? कसं वाटलं?
हा, तुमचं काढते की 1 लिटर भर रक्त, मग विचारते कसं वाटलं.
ए, मी रक्तदान करतोय माहिती आहे ना तुला? रक्तदान करतोय मी.
हा.
मग सर
रक्तदान करायचं असलं ना यांना फोन करत जावा.
मला फोन कर जावं कधी पण रक्तदानला.
हा हा, बाहेर आहे, समोर आहे.
सर,
काय करायचं?
हा.
रक्तदान करायचं असलं यांना फोन करत जावा
बर.
नाही, खरंच मी करतोय सर, रक्तदान करतोय बरं मी.
आणि 4-5 लिटर खरंच काढून घेत जावा.
कधी पण फोन कर जावा मला.
बर, ओके, चालेल की.
हां, रिपोर्ट कधी भेटला आपल्याला तरी?
लगेच देतो समोरच.
लगेच? कसं आहे?
मग
हां, त्यांनी मला किती दिवस झालं बोलतात माहिती आहे का?
हा, तुम्हालाच नाही हो वेळ.
कब सर, तुम्ही किती दिवस झालं मला बोलत आहे रक्त चेक करायला?
तुम्हाला 2 आठवडे झाले बोलवतो.
बघितला बघ, पण तुझ्यामुळे सगळं झालं.
तीच तुम्ही तुम्हाला होय होय, माझ्यामुळं.
लवकर उठत जाते म्हणत असतोय मी.
मी 6:30ला उठते. अजून किती लवकर उठायचं काय? रात्रीचे 12 वाजता उठून बसत जाऊ का भूतासारखं?
तर मित्रांनो, सागर भाऊ आहेत ना, म्हणजे त्यांनी मला 2 आठवडे झाले म्हणते की रक्त चेक करायला, रक्त चेक करायला, पण काय कारणामुळे मला जरा टाइम भेटत नव्हता. पण आज नक्की नक्की झालो आज, म्हणजे तिचं रक्त चेक केलं, बरं वाटलं जरा आता रक्त चेक करून.
होय,
तर ही बघा किती मस्ती करायला लागली. तिला पण इंजेक्शन देऊन टाका, द्यायचं इंजेक्शन.
द्यायचंय की. ती मस्ती करती.
आता इंजेक्शन पण घ्यायचं, डोस घ्यायचा राहिला ना तर ती पण देऊया.
बाई,
हां,
ती नंतर
नंतर नाही घ्यायचं, चालते, नंतर नाही घेऊ.
हा.
चल पिलो पिलो, चल तुला काय तिला केळ घ्यायची होती वय?
हा,
बरं घेऊन देतो, पुढं आहे तो ये चल.
मागायला काय झालं?
आहे की घरात.
घरात आहे ती केळ. अरे ती दिसल्यावर काय पण मागती होय. झोपली होती तू? बरं तुला केळ घेऊन देतो, चल. तुला प्रेडर पाहिजे ना? चल मग त्या इथं पिऊया. तुला काय घ्यायचं?
मला नाश्ता घ्यायचा आहे.
तर हिला दालचा राईस घेऊन देतो, हिला बाहेर एक प्रेटर बसतो. तर आजचा आपला खर्च झाला संपला इथं.
आपण पोट भरायचं खातो, तुम्ही काय पण पिता.
त्यांना आमचं पोटच भरतं.
ते ना आमचं पोट भरतं एनर्जी ड्रिंक.
पोट भरतंय त्याच्यानं.
तर मित्रांनो, Ritu टेस्ट केली,
मित्रांनो, काल मोबाईल हाणलाय बघा, मोबाईल कवर हाणलाय. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हा
कोणाचा?
माझंच आहे.
हाणला नाही तुझा.
नाही, मी असलं नाही झालं माझ्याकडे नाही.
हा, तुला त्या पोरीने दिलता पण तुला बसला ना म्हणून ते घेतला.
तर मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच, हे कंटिन्यू व्हिडिओ वॉच नाही, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
हा, असंच काय तर झालं असेल
Tata bye bye.
का?
बस की आता मग किती काय,
तुमचं बोल बाहेर निघायला लागले उद्या. Tata bye bye.
bye, Tata bye bye मित्रांनो.